नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण समाजशास्त्र बी ए भाग एक, सेमिस्टर सेकंड, पेपर सेकंड, upayojit samajshastr यामधील पहिलं मॉड्यूल समाजशास्त्रातील सैद्धांतिक दृष्टिकोन, त्यातील पहिला जो घटक आहे उपघटक संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोन, यामध्ये ऑगस्ट कॉम्टचं योगदान आज आपण पाहणार आहोत. ऑगस्ट कॉम्टला समाजशास्त्राचं जनक म्हणून ओळखलं जातं. The positive philosophy या ग्रंथात सोशलॉजी या शब्दाचा सर्वप्रथम वापर ऑगस्ट कॉम्टने केला आणि त्यामुळे त्याला सोशलॉजीचा किंवा समाजशास्त्राचा जनक म्हणून ओळखलं जातं. कॉम्टने प्रत्यक्षवादी दृष्टिकोनातून समाजाचा अभ्यास व्हावा या विचारांवर भर दिला. यासाठी कॉम्टने tin avasthancha niyam सांगून मानवी समाजाचा विकास कशा पद्धतीने होत गेला याचे प्रतिपादन केले. तसेच त्याने समाजशास्त्राचे सामाजिक स्थितीशास्त्र आणि सामाजिक गतिशास्त्र असे दोन विभागात वर्गीकरण केले. कॉम्टचा संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोन त्याच्या याच विचारातून आपल्याला दिसून येतो. हे दोन्ही विचार आपल्याला या ठिकाणी बघायचे. त्यात पहिला आहे ऑगस्ट कॉम्टचा tin avasthancha niyam. मानवी समाजाच्या बौद्धिक विकासाच्या ऑगस्ट कॉम्टनं तीन अवस्था सांगितलेल्या आहेत किंवा कशा क्रमाक्रमानं या अवस्थेच्या माध्यमातून मानवी समाजाच्या बौद्धिक क्षमतेचा किंवा मानवी समाजाच्या समाजाचा बौद्धिक विकास होत गेला हे कॉम्टनं सांगितले. त्यातली पहिली अवस्था आहे काल्पनिक किंवा ईश्वरशास्त्रीय अवस्था. ऑगस्ट कॉम्टने मानवी बुद्धीच्या विकासाची पहिली अवस्था म्हणून काल्पनिक किंवा ईश्वरशास्त्रीय अवस्थेचा उल्लेख केला आहे. कॉम्टच्या मते ही मानवी समाजाच्या विकासाची अगदी प्राथमिक अवस्था असून या अवस्थेत मानव आपल्या सभोवतालच्या घटनांची कारणे काल्पनिकतेच्या आधारे शोधत असतो. या अवस्थेच्या तीन उपावस्था कॉम्टने सांगितल्या. जी पहिली अवस्था आहे काल्पनिक किंवा ईश्वरशास्त्रीय, हिला असत्य अवस्था असं देखील म्हटलं जातं. तर या अवस्थेमध्ये मानव आपल्या सभोवतालच्या ज्या घटणाऱ्या घडणाऱ्या घटना असतात त्या का घडतात याची कारणं काल्पनिक किंवा त्या त्याच्या बौद्धिक क्षमतेच्या आधारावर कल्पना तिथं जोडून शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग या अवस्थेत त्याने तीन उपावस्था सांगितलेल्या आहेत. त्यातली पहिली आहे चेतनावाद. यामध्ये निसर्गातील प्रत्येक वस्तूमध्ये एक प्रकारची चेतना आहे, त्यामुळेच वस्तूंना सजीवता प्राप्त होते. या शक्तीलाच आत्म्याचे स्वरूप प्राप्त होते असे मानले मानले जाऊ लागले. म्हणजे ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू किंवा घटनांमध्ये एक प्रकारची चेतना आहे आणि त्यामुळे त्या नियंत्रित होत असतात आणि ही चेतना म्हणजेच आत्मा अशा प्रकारची समजूत या अवस्थेमध्ये झाली. दुसरा आहे बहुदेववाद. ही काल्पनिक अवस्थेतील दुसरी अवस्था आहे. पहिल्या अवस्थेतली दुसरी उपावस्था. या अवस्थेत मानवाने अनेक देवदेवतांची कल्पना केली. वेगवेगळ्या गोष्टींना वेगवेगळा देव नियंत्रित करतो अशी मानवाची श्रद्धा झाली. म्हणजे पहिल्या अवस्थेतली पहिली उपावस्था चेतनावाद आणि दुसरी बहुदेववाद. चेतनावादामध्ये मानवाने वेगवेगळ्या घटनांमागं वेगवेगळ्या चेतना किंवा आत्मा कार कारणीभूत असतात अशी कल्पना केली. आणि मग याच्या पुढं थोडासा बुद्धीचा विकास होऊन बहुदेववाद अस्तित्वात आला आणि बहुदेववादामध्ये वेगवेगळ्या घटना घडवून आणणारा देव वेगवेगळा आहे अशा पद्धतीची कल्पना मानवाने केली. आणखीन थोडा बुद्धीचा विकास झाला आणि मग पहिल्या अवस्थेतली तिसरी उपावस्था अस्तित्वात आली, एकेश्वरवाद. या अवस्थेत मानव अनेक ईश्वरावर श्रद्धा ठेवण्याऐवजी एकाच देवतेवर श्रद्धा ठेवू लागला. मानवी बुद्धीचा विकास होऊन एकेश्वरवादाची कल्पना पुढे आली. म्हणजे पूर्वीच्या दोन उपावस्थेपेक्षा आणखीन थोडा बौद्धिक विकास झाला आणि निसर्गातल्या वेगवेगळ्या घटना वेगवेगळ्या देवतांमुळे घडून येत नाहीत, तर याच्यामागे एकच देव कारणीभूत आहे असं मानव मानायला लागला. आणि मग आणखीन थोडा बौद्धिक विकास झाला आणि दुसरी अवस्था अस्तित्वात आली. त्यामुळे तिला कॉम्टनं आध्यात्मिक किंवा तात्विक अवस्था म्हटलेलं आहे. कॉम्टच्या चिंतनातील ही दुसरी अवस्था सभोवतालच्या घटना अमूर्त शक्तीमुळे नियंत्रित होतात अशी श्रद्धा या अवस्थेत रूढ झाली. या अवस्थेत ईश्वराऐवजी अमूर्त शक्तीचे अस्तित्व मानले जाऊ लागले. म्हणजे पहिल्या अवस्थेत ईश्वर अशी कल्पना मानवाने केली. आध्यात्मिक अवस्थेमध्ये अमूर्त तत्व घटनांना नियंत्रित करतं किंवा अमूर्त शक्तीमुळं सभोवतालच्या घटना नियंत्रित होतात असं मानव मानायला लागला. आणि मग यातून आणखीन बौद्धिक विकास झाला आणि प्रत्यक्षवाद किंवा वैज्ञानिक अवस्था ही तिसरी अवस्था अस्तित्वात आली. मानवी बुद्धीच्या विकासाची आधुनिक अवस्था म्हणून या अवस्थेकडे पाहिले जाते. या अवस्थेत निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण तसेच तथ्यांच्या आधारावर घटनांमधील कारणे शोधली जातात.
या अवस्थेत कार्यकारण भावाला महत्त्व दिले जाते. या अवस्थेत कल्पना व श्रद्धा यांना स्थान नाही आहे. म्हणजे बौद्धिक किंवा वैज्ञानिक अवस्था ही प्रत्यक्ष घटना जशी घडते त्याच स्वरूपात तिचं अध्ययन करते किंवा विश्लेषण करते. काल्पनिकतेच्या आधारावर किंवा श्रद्धेच्या आधारावर त्यामागची कारणं शोधत नाही. अशा पद्धतीनं कॉम्टने tin avasthancha niyamaच्या माध्यमातून मानवी समाजाच्या बौद्धिक विकासाचे विश्लेषण केले आहे. कॉम्टचा दुसरा महत्त्वाचा विचार आपल्याला या ठिकाणी संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोनातून बघायचा आहे, तो म्हणजे सामाजिक स्थितीशास्त्र आणि सामाजिक गतिशास्त्र. कॉम्टने समाजशास्त्राचे सामाजिक स्थितीशास्त्र व सामाजिक गतिशास्त्र असे दोन विभाग सांगितले. स्थितीशास्त्र समाज संरचनेशी संबंधित आहे, तर गतिशास्त्र समाज संरचनेत होणाऱ्या बदलाशी संबंधित आहे. सामाजिक स्थितीशास्त्र याच्यामध्ये सामाजिक स्थितीशास्त्र हा समाजशास्त्राचा भाग समाज संरचनेशी संबंधित आहे. म्हणजे आपण संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोनातून कॉम्टचे विचार पाहतोय आणि मग स्थितीशास्त्र हा जो भाग आहे तो समाज संरचनेशी संबंधित आहे. सामाजिक स्थितीशास्त्रात समाजव्यवस्था, समाजव्यवस्थेचे विविध घटक, समाजात घडणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया व त्यांचे सहअस्तित्व, विविध सामाजिक संस्था इत्यादी घटकांचा समावेश होतो. सामाजिक स्थितीशास्त्र सामाजिक आंतरक्रियेसंबंधीचे नियम शोधून काढून त्यांच्यातील स्थिरतेसंबंधी अभ्यास करते. सामाजिक स्थितीशास्त्र समाज संरचनेशी संबंधित असल्याने समाजातील स्थिर घटकांचा अभ्यास यामध्ये केला जातो. कॉम्टने स्थितीशास्त्राचा विचार व्यवस्थेच्या संदर्भात करून समाजाची तुलना जीवाशी केलेली आहे. म्हणजे एखाद्या शरीराशी किंवा जीवाशी समाजाची तुलना कॉम्टने केलेली आहे. कॉम्टच्या मते जीवाचे विविध अवयव जैविक बंधनांनी एकमेकांशी बांधलेले असतात, परंतु समाजात भौतिक किंवा जैविक बंधने नसतात, तर समाजात भाषा, धर्म व श्रम विभाजन यामुळे ऐक्य व व्यवस्था निर्माण होते. समाजात व्यवस्था व स्थिरता निर्माण होण्याच्या दृष्टीने हे तीन घटक महत्त्वाचे असतात. म्हणजे संरचनात्मक प्रकारात्मक दृष्टिकोनातून विचार करताना समाजाची संरचना या अर्थानं स्थितीशास्त्राचा उल्लेख ऑगस्ट कॉम्टने केलेला आहे. आणि मग ही संरचना टिकून ठेवण्यामध्ये कोणकोणत्या घटकांचं योगदान आहे, तर कॉम्ट म्हणतो की भाषा, धर्म आणि श्रम विभाजन यामुळं समाजाची संरचना किंवा व्यवस्था टिकून राहते, समाजामध्ये ऐक्य निर्माण होतं.
कॉम्टच्या मते पुढील घटकांमुळे समाजाची स्थिरता किंवा समाजाला स्थिरता प्राप्त होतात होते. यामध्ये पहिलं आहे भाषा. कॉम्टच्या मते भाषेमुळे समाजातील लोकांना एकमेकांशी संपर्क साधणे शक्य होते. भाषेमुळे समाजात आचार विचारांचे हस्तांतरण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे होत असते. त्यामुळे संस्कृतीचे संवर्धन व रक्षण होते. यामुळे समाजाचं सातत्य टिकून राहण्यास मदत होते. समान भाषेमुळे समाजात ऐक्य व स्थिरता निर्माण होते व व्यवस्था टिकून राहते. दुसरा घटक आहे धर्म. समान धर्म किंवा समान धार्मिक श्रद्धा या सामाजिक व्यवस्थेसाठी आवश्यक असतात. समान धार्मिक श्रद्धांमुळे समाजातील व्यक्तींच्या वर्तनात समानता येते. तसेच धर्मामुळे व्यक्तीच्या वर्तनावर बंधने येऊन ते समाजानुरूप घडत असते. त्यामुळे समाजात ऐक्य, व्यवस्था व स्थिरता निर्माण होण्यास मदत होते. तिसरा घटक आहे श्रम विभाजन. श्रम विभाजन या तिसऱ्या घटकामुळे देखील समाजात ऐक्य व स्थिरता निर्माण होते. श्रम विभाजन म्हणजे समाजात कामाची विभागणी होय. यामध्ये समाजातील विविध व्यक्ती आपल्या पात्रतेनुसार व कुवतीप्रमाणे एकूण समाजाच्या दृष्टीने काम करत असतात. त्यामुळे व्यक्तीच्या मनात परस्पर अवलंबनाची जाणीव किंवा भावना निर्माण होते. श्रम विभाजनामुळे आपले अस्तित्व इतरांवर व इतरांचे अस्तित्व आपल्यावर अवलंबून आहे ही जाणीव होते. म्हणजे मी समाजामध्ये स्वतंत्र नाही तर दुसरे व्यक्ती कुठलं तरी काम करते म्हणून मी माझं आयुष्य व्यवस्थित जगू शकतो आणि मी जे काम करते ते देखील इतरांच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचं असतं. ही परस्पर अवलंबनाची जाणीव श्रम विभाजनामुळे होते. त्यामुळे समाजात ऐक्य व व्यवस्था निर्माण होते. अशा पद्धतीने भाषा, धर्म व श्रम विभाजन या तीन घटकांमुळे समाजात ऐक्य व व्यवस्था निर्माण होते. कॉम्टने या तीन घटकांचा उल्लेख या घटकांकडून समाजव्यवस्था टिकवून राहण्याच्या दृष्टीने केल्या जाणाऱ्या कार्याच्या संदर्भात केलेला आहे. आणि मग इथंच आपल्याला संरचना आणि त्याचे प्रकार्य या अनुषंगाने हे विचार त्याचे समजून घेता येतील. दुसरा समाजशास्त्राचा विभाग कॉम्टने सांगितलेला आहे तो सामाजिक गतिशास्त्र. गतिशीलता हा शब्द कॉम्टने मानवी प्रगती, उत्क्रांती, समाज विकास आणि परिवर्तन या अर्थाने वापरला आहे. गतिमान समाजाचा अभ्यास करणे आणि समाज प्रगतीच्या नियमांची माहिती करून घेणे याचा समावेश सामाजिक गतिशास्त्रात होतो. त्यामुळे समाजशास्त्र हे समाज प्रगती आणि समाज संघटन याविषयीचे शास्त्र आहे असे कॉम्टने मत मांडले.
कॉम्टच्या मते मानवी प्रगतीच्या नियमांचा शोध घेणे हा सामाजिक गतिशास्त्राच्या अभ्यासाचा हेतू आहे आणि त्यासाठी ऐतिहासिक तथ्यांचा आधार घेतला जातो. लोकसंख्येतील वाढ आणि बौद्धिक क्षेत्रातील वाढ हे सामाजिक गतिशीलता किंवा प्रगतीतील महत्त्वाचे घटक आहेत. या दोन घटकांमुळे समाजात बदल घडून येतात व या बदलांचा अभ्यास सामाजिक गतिशास्त्रात केला जातो, असे कॉम्टचे मत आहे. म्हणजे समाजाला गतिशील ठेवणारे किंवा समाजात बड बदल घडवून आणणारे दोन घटक, एक लोकसंख्येतील वाढ आणि बौद्धिक क्षमतेतील वाढ, यामुळं समाजामध्ये बदल होतो आणि या बदलांचा अभ्यास सामाजिक गतिशास्त्रात केला पाहिजे, असं कॉम्टचं मत आहे. थोडक्यात कॉम्टच्या मते सामाजिक गतिशास्त्रात समाजातील स्थिर घटक, समाजव्यवस्था, समाज संरचना, सामाजिक ऐक्य यांचा अभ्यास सामाजिक स्थितीशास्त्रात, तर सामाजिक गतिशास्त्रात परिवर्तन, बदल, प्रगती, विकास यांचा अभ्यास केला जावा. कॉम्टच्या विचारात संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोन दिसून येतो. समाजाला स्थिरता प्राप्त करून देणारे घटक व या घटकांचे स्थिरतेच्या दृष्टिकोनातून योगदान कॉम्टने विशद केले. म्हणजे जे घटक समाजाला स्थिरता प्राप्त करून देतात ते घटक आणि त्या घटकांचे प्रकार्य किंवा कार्य हे कॉम्टने विशद केले. तसेच या संरचनेत होणारा बदल त्यांनी गतिशास्त्राच्या माध्यमातून मांडलेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीनं कॉम्टचा संरचनात्मक प्रकार्यात्मक दृष्टिकोन समजून घेताना आपल्याला कॉम्टनं सांगितलेला मानवी समाजाच्या विकासाचा tin avasthancha niyam आणि स्थितीशास्त्र आणि गतिशास्त्र या त्याच्या विचारातून आपल्याला समजून घेता येईल. धन्यवाद.